खरं तर भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा निवडणुकीसाठी सदैव तयार असतो. नुकत्याच झालेल्या म्हणजे वर्षभरापूर्वीच झालेल्या लोकसभा असतील, विधानसभा असतील, यामध्ये आमची बूथपर्यंतची यंत्रणा तयार आहे. आणि प्रभागशः जर आपण विचार केला तर 122 प्रभागाचीच रचना कायम राहील असं आत्ता दिसतं आहे. त्याप्रमाणे प्रत्येक प्रभागामध्ये आमच्याकडे अनेक जण इच्छुक असं चित्र आहे. त्यामुळे मला वाटतं की भारतीय जनता पार्टीची तयारी ही खूप पुढे गेलेली आहे. नाही, यंदाची परिस्थिती फार मागच्यापेक्षा खूप चांगली आहे, कारण आम्ही मुळात नाराज 100 प्लसचा दिलेला आहे. त्यामुळे आम्हाला अपेक्षा आहे की 100 प्लस हे भारतीय जनता पार्टीच्या कमळाच्या तिकिटावर उमेदवार निवडून येतील आणि त्याची तयारी आमची पूर्ण चालू आहे. त्यामुळे बाहेरच्या का आतले हा विषय नाही आहे. भाजपच्या कार्यशैलीवर, मोदीजींच्या नेतृत्वावर आणि देवेंद्रजींच्या एकंदरीतच राज्यकारभारावर समाधानी असलेले अनेक कार्यकर्ते आहेत आणि ते कमळाच्या तिकिटावर निवडणूक लढवू इच्छितात. ते भारतीय जनता पार्टीचे सुद्धा आहेत आणि काही इतर पक्षातले सुद्धा आहेत.
122 नगरसेवक नाशिक महापालिकेमध्ये आहेत. आपण आत्ता सांगितलं का 100 पारचा नारा देतोय, म्हणजे एकंदरीत भाजप नाशिकमध्ये स्वबळावर लढणार?
नाही, हे बघा, लक्षात घ्या, भाजपचा नारा आहे म्हणजे त्यामध्ये जर का युती महायुतीचा निर्णय झाला, तो सगळ्या नेतृत्वावर अवलंबून आहे, तर आम्ही महायुतीचे 100 प्लस म्हणू. शेवटी लढाईचं फॉर्म्युला काय असेल हे तर प्रदेश नेतृत्व ठरवतं. आमचं काम आहे की उमेदवार हा महायुतीचा किंवा भाजपचा हा असलाच पाहिजे, त्याला निवडून आणणं हे कार्यकर्त्यांचं काम आहे.
भाजपची स्वबळाची पण तयारी आहेत का?
हे बघा, असं असतं, मी तुम्हाला आधीच सांगितलं की लोकसभा असेल, विधानसभा असेल किंवा महानगरपालिकेच्या जिल्हा परिषदच्या निवडणुका असतील, भाजप सदैव तयार असतो. आम्ही निवडणुकीच्या वेळेला उमेदवार कोण हे पाहत नाही. केंद्राचा निर्णय आला महायुती तर महायुतीचं चिन्ह असेल, जर भाजपाचा असेल तर कमळ चिन्ह असेल. त्यामुळे आमचा तो रोलच नाही आहे.
बऱ्याच ठिकाणी अशा चर्चा आहेत का महायुती देखील होणार नाही किंवा स्वबळावर काही पक्ष लढतील. युतीमधले सर्वाधिक जास्त जे इच्छुकांची संख्या ती महायुतीकडे सगळ्यात जास्त आहे. त्यामुळे आलेल्या परिस्थितीवर काय निर्णय होऊ शकतो? कारण आपण देखील आता पक्ष संघटनेसंदर्भामध्ये अनेक निर्णय घेत आहे. इच्छुकांची संख्या मोठी आहे, कार्यकर्त्यांची देखील भावना आहे का प्रत्येकाला संधी मिळाली पाहिजे, मग त्या अनुषंगानं काय तयारी असणार आहे?
हे नक्की आहे की महायुतीकडेच उमेदवारांची संख्या जास्ती आहे, इच्छुक उमेदवारांची. हे काय आहे तर महायुतीवर जनतेचा विश्वास आहे. त्यामुळे राजकीय कार्यकर्त्याला प्रत्येकाला असं वाटतं की मी त्या महासभेत गेलो पाहिजे, मी लोकप्रतिनिधी झालो पाहिजे. इच्छा वाईट नाही, इच्छा अगदी योग्य आहे, त्याचा सन्मान केला पाहिजे. परंतु केंद्रीय नेतृत्व, राज्याचं नेतृत्व जे निर्णय घेईल त्याच्या पाठीशी भाजपचा कार्यकर्ता हा नेहमी प्रामाणिकपणे असतो.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.